फ्रेंड्स, बऱ्याच वेळा आपल्याला असं वाटतं की मी माझ्या लाईफमध्ये असे असे सगळे प्लॅनिंग्स केलेले आहेत, पण तशा गोष्टी घडत नाहीयेत किंवा तशा गोष्टी घडायला पाहिजेत पण तसं होत नाहीये. Life don't always go according to our plans and that's okay. पहिली नंबर वनची गोष्ट जे आपल्याला हे 9 गोष्टी, 9 गोष्टी ज्या ह्या आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत, बोलणार आहोत, ते खूप इम्पॉर्टंट आहेत. त्या 9 गोष्टींमधली पहिली गोष्ट आहे ती म्हणजे की आपलं आयुष्य हे जरुरी नाहीये की आपण जसं प्लॅन केलंय तसंच होईल किंवा तशाच पद्धतीने आपलं आयुष्य एक एक स्टेप्स, एक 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 गोष्टी घडत जातील. No, and that is completely okay. त्यामुळं don't get stressed out की बाबा मी जे प्लॅनिंग केलंय तसं होत नाहीये. बऱ्याच वेळा we don't know की आपल्यासाठी कोणती गोष्ट चांगली आहे इन the long run, म्हणजे पुढं जाऊन किंवा आपल्यासाठी काय घडायला पाहिजे पुढं, आत्ता जे पुढं जाऊन आपल्यासाठी चांगलं आहे, we don't know that, but God knows that, देवाला माहिती आहे. त्यामुळं don't worry when ज्या गोष्टी आपल्यासारख्या होत नाहीत किंवा आपल्या मनासारख्या होत नाहीत, त्यामुळं त्या गोष्टींनी don't get stressed out आणि फार चिंता करू नका त्याची. बऱ्याच वेळा go with the flow, go with the flow, that is very important. Second thing that is again a very important that, आणि खूप लोक ह्याच्यावरती अडकतात, they overthink, overthinking, overthinking, overthinking करत राहतात, गोष्टींबद्दल नुसतं विचार करत राहतात. ओव्हर थिंकिंगनी कुठलाही आपला प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार नाही. इनफॅक्ट त्याच्याने आपल्याला अजून स्ट्रेस येणार आहे. So don't worry about things ज्या आपल्या कंट्रोलमध्ये नाही आहेत, ज्या गोष्टींना आपण they are out of our control. So don't worry about things, only think about the things you can control किंवा आपण काहीतरी त्याच्याबद्दल करू शकतो. त्या गोष्टींबद्दल आपण काही करूच शकत नाहीत. बरं, if it is raining or it is not raining, आज पाऊस पडतोय किंवा नाही पडत हे माझ्या हातात बिलकुल नाहीये. त्यामुळं if it is raining okay, if it is not raining okay, ही आपली ॲटिट्यूड असली पाहिजे. अदरवाईज आपण प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टींनी आपल्याला स्ट्रेस येईल, ताणतणाव येईल. त्यामुळं ज्या भरपूर लोकांच्या, भरपूर आपल्या आजूबाजूच्या लोकांच्या बऱ्याचशा गोष्टी आपल्याला पटत नाहीत आणि बऱ्याचशा गोष्टी आपल्याला आवडत नाहीत, but don't think too much about it because it is not in your hand. बऱ्याच वेळा आपल्या मुलांच्या पण गोष्टी आपल्या हातात नाही आहेत आज. त्यामुळं don't worry too much. त्याच्याने तुमचं ओव्हर थिंकिंग आणि स्ट्रेस लेवल खूप वाढेल तुमची. इनफॅक्ट खूप लोक निगेटिव्ह थॉट्स, म्हणजे मला जे सांगायचं तुम्हाला इम्पॉर्टंट जे आहे की खूप लोक आपल्या निगेटिव्ह थॉट्सला कंट्रोल नाही करू शकत, ओव्हर थिंकिंग करत राहतात आणि त्याच्याने त्यांना डॉमिनेट केलं जातं आणि आपण ह्याच्यातून कसं बाहेर पडू शकतो किंवा आपली सबकॉन्शियस माइंडची ताकद ओळखून आपण आपल्या लाईफमध्ये हेल्थ, वेल्थ, हॅपीनेस, अबंडन्स या गोष्टींना कसं आपण अट्रॅक्ट करू शकतो, ह्याच्यासाठी मी एक वेबिनार घेतो आणि त्या वेबिनारमध्ये आपण या सगळ्या गोष्टी डिस्कस करतो की आपले अवचेतन मनाची शक्ती किती आहे, पॉवर किती आहे, आपल्या गॉड गिवन पॉवर. तर इथं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला एक लिंक मिळेल, पहिलीच लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. तर त्या लिंकवरती जाऊन किंवा कॉमेंट बॉक्समध्ये पण पहिली लिंक असेल पिन केलेली, त्या लिंकवरती जाऊन तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप join करू शकता, तिथे तुम्हाला सगळी माहिती मिळेल. तर don't worry about, जसं आपण आता बोललो, तर तुम्ही त्या परत एकदा रिमाइंड करतो की व्हॉट्सअप ग्रुप तुम्ही join करा, तुम्हाला त्या वेबिनारचे सगळे डिटेल्स तिथे मिळतील. तर don't worry about की सगळ्या गोष्टींबद्दल चिंता करायची किंवा ओव्हर थिंक करू नका. थर्ड गोष्ट इज की ट्रू हॅपीनेस, ट्रू हॅपीनेस हे ना, हे आपल्यामध्ये, it is not outside. हे आपण बऱ्याच वेळा गोष्टींना आउटसाइड शोधायला जातो, बाहेरच्या गोष्टींना शोधायला जातो किंवा बाहेरची लोक आपल्याला हॅपीनेस देतील आपल्याला असं वाटतं. That is very very temporary. ते खूप टेम्पररी हॅपीनेस असेल. जर खरं हॅपीनेस आपल्याला पाहिजे असेल, आणि happiness is the most important thing in our life. जर आपल्याला एखाद्या ठिकाणी पैसे मिळतात, but if we are not happy inside, तर मग आपण तिथं जास्त दिवस टिकणार नाही किंवा आपण फोर्सफुली काम करतोय ते, कारण की आपल्याला आपलं फॅमिली, घर चालवायचंय म्हणून, but we are not happy. पण जर आपण जर हॅपीनेस आतून जर शोधला, कारण की बऱ्याच वेळा हॅपीनेस हा आपल्याला आतमध्ये मिळणार आहे, आपल्या आत येतो हॅपीनेस. आपण कुठल्या गोष्टींमध्ये आवडतंय, पुस्तक वाचायला आवडतंय का किंवा काही म्युझिक ऐकायला आवडतंय का, त्या गोष्टी करायला लागलो तर आपल्याला, किंवा जर आपण थोडंसं फिरायला गेलो व नेचरमध्ये वॉक केला तर आपल्याला हॅपीनेस मिळतो. आपल्यामध्ये ते केमिकल्स जे सिक्रेट व्हायला पाहिजे ना, आपल्या डोपेमिन किंवा असे चांगले चांगले केमिकल्स रिलीज होतात. When we do small small things, काही घरातल्या गोष्टी किंवा आपण काही छोट्या छोट्या गोष्टींना आपण गोष्टी करतो त्यावेळेस. त्यानंतर चौथी गोष्ट आहे ती म्हणजे when you respect yourself, ज्यावेळेस तुम्ही स्वतःचा रिस्पेक्ट करता आणि स्वतःवरती प्रेम करताना लोक ते फॉलो करतात, लोक ते नोटीस करतात आणि लोक पण तेच करतात. म्हणजे चौथा नंबरचा पॉइंट आहे की आपण if we love our self, जर आपण आपला स्वतःचा रिस्पेक्ट करतोय, आपण आपल्या स्वतःवरती प्रेम करतोय, तर लोक ते नोटीस करतात आणि लोक पण आपल्यावरती रिस्पेक्ट करतात, आपल्याला रिस्पेक्ट करतात and they start liking us because we like ourselves, and that is very very important.
Fifth and again very important is forgiveness is not for others, forgiveness is for ourselves. आपल्याला कोणी हर्ट केलंय किंवा आपल्याला कोणीतरी त्रास दिलाय मेंटली किंवा काय, आणि आपण ती गोष्ट आपल्या माइंडमध्ये खूप वर्षानुवर्ष ती गोष्ट आपल्या आतमध्ये माइंडमध्ये त्याला जागा करून ठेवतो आणि त्यामुळं what happens की ते फॉरगिव्हनेस, ती गोष्ट हर्ट केलेली जी आहे किंवा ती जे निगेटिव्ह थॉट आहे तो आपल्याला त्रास देतोय, त्या माणसाला नाही त्रास देते. त्यांनी तर आपल्याला त्यावेळेस काहीतरी बोलला होता काय हर्टफुल, बट जर आपण ती गोष्ट लवकर विसरून गेलो आणि त्याला माफ करून टाकले, तेव्हा मी त्या माणसाला माफ करून टाकले, तर आपलं लाईफ चांगलं होतं. Because it helps, आपण आपल्या माइंडमधला जंक किंवा कचरा बाहेर काढून टाकले, त्यामुळे नवीन चांगले थॉट्स आपल्याला यायला लागतात. त्यामुळे डोंट वरी की त्यांनी तुमच्याशी काय वाईट वागलाय, ते गोष्टीला 2 वर्ष झाले, सोडून द्या ती गोष्ट. It will help you and your life. Again I think 6 point असावा हा, तो म्हणजे निगेटिव्ह तुमची एनर्जी ड्रेन आउट करतील. त्यामुळं चूज your circle carefully. तुम्ही ज्या लोकांबरोबर राहताय किंवा जे लोक तुमच्या सर्कलमध्ये आहेत त्या लोकांना केअरफुली चूज करा, कारण की जर निगेटिव्ह लोकांच्या आपण जर सर्कलमध्ये असू तर ते आपली एनर्जी ड्रेन आउट करतात, आपली एनर्जी तिथं खूप ड्रेन आउट होते. त्यामुळं association is very very important. Don't, जर आपण एखाद्या बकेटमध्ये जर खूप होल्स असतील आणि वरतून जर आपण त्याच्यामध्ये पाणी टाकतो तर ती बकेट कधीच फुल भरणार नाही. Why? Because there is water is leaking, है ना, पाणी त्याच्यातून बाहेर पडतंय त्या होल्समधून. तसंच आपलं आहे मित्रांनो, जर आपण चुकीच्या लोकांमध्ये निगेटिव्ह लोकांबरोबर आहे तर त्या निगेटिव्ह थॉट्सनी आपली एनर्जी पण ड्रेन आउट व्हायला सुरुवात होते आणि त्यामुळं your circle is very important. त्याच्यानंतर again important seventh point is gratitude will transform your life. तुमचे छोटे छोटे मुवमेंट्स तुम्हाला मध्ये सुद्धा तुम्हाला ब्लेसिंग्स दिसून येईल. जर if you are thankful to God, तुम्ही गॉडचे देवाचे थँकफुल असाल की जे आता तुमच्या लाईफमध्ये आहे, whatever it is there in your life, be thankful to your God that thank you God for my family, thank you God for my friends, thank you God for my children, my wife, mother, father, thank you God for healthy body, thank you God for healthy mind, thank you God मी दुनिया पाहू शकतो, डोळे आहेत माझ्याकडे, thank you God. बऱ्याच लोकांकडे डोळे पण नाही आहेत. So have that attitude of gratitude. त्याच्यानंतर what you keep telling yourself, your mind will start to believe.
आठवा पॉइंट आहे, जे आपण बोलणार आहे आपल्या स्वतःशी, जे आपण बोलतो सारखं सारखं, त्या आपलं मन त्या गोष्टींना विश्वास ठेवायला सुरुवात करतं. Mind starts to believe it. त्याच्यामुळं don't let negative thoughts go into your mind. जर जायला लागले, थांबा इमिजिएटली तिथं, स्टॉप. आणि मी माझ्या ट्रेनिंगमध्ये ह्याच्यावरती खूप बोलतो मित्रांनो, की why it is important to stop immediately when the negative start होते त्याची निगेटिव्हची, तिथंच थांबायचं कसं आणि काय करायचं, त्याला कसं रिप्लेस करायचं त्या थॉट्सला. Because जर आपण त्याला अजून थोडासा वाढायला त्याला जर आपण चान्स दिला तर खूप नुकसान करतं ते आपलं. त्यामुळं don't let that happen to you. आणि हे ninth point is ninth and very important point. बऱ्याच वेळा आपल्याला शाळा कॉलेजेसमध्ये पण शिक्षा झालेली आहे फेल होण्यासाठी, की फेल झाला, चुकलं घे छडी, चुकलं की छडी घे, चुकलं की काही मिस्टेक केली आपण, चूक केली, आपल्याला बाहेर क्लासरूमच्या बाहेर उभं केलं. तर failing is not weakness. Failing means you are trying. माझा ninth point is fail. लाईफमध्ये बऱ्याच गोष्टींमध्ये आपण फेल होत असतो. तर शाळा कॉलेजमध्ये आपल्याला तिथं खूप पनिशमेंट केली जाते, but actually failing is not weakness. Failing is your strength. That means you are doing something, you are trying something, तुम्ही काहीतरी करण्याचा प्रयत्न करताय, तुम्ही मेहनत करताय. असा माणूस जो कधीच फेल होत नाही, कोणता माणूस आहे? जो काहीच करत नाही तो माणूस कधीच फेल नाही होणार. बट जो काहीतरी करतोय तो फेल होणार. And there are but success पण त्यालाच मिळणार, कारण की कुठं ना कुठेतरी सक्सेस त्याला भेटणारच. त्यामुळं don't worry about if काही गोष्टी तुमच्या लाईफमध्ये फेल येते किंवा तुम्हाला फेल्युअर येत आहे, बट सक्सेस पण आपल्यालाच भेटणार आहे मित्रा. There is high chances की सक्सेस पण आपल्यालाच मिळणार आहे. जो काहीच करत नाही त्याला कसं मिळेल सक्सेस, राईट? तर मित्रांनो, हे 9 पॉईंट्स जे व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट आहेत, याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला एखादा पॉईंट सुचत असेल तर प्लीज मला कॉमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओला लाईक करा आणि तुम्हाला जी व्हॉट्सअपची जी लिंक दिली आहे त्याच्यामध्ये तुम्ही ग्रुपमध्ये जरूर जॉईन व्हा. तुम्हाला वेबिनारचे सगळे डिटेल्स तिथं मिळतील. Thank you so much. And व्हॉट्सअपची link description आणि कॉमेंट बॉक्समध्ये आहे, जॉईन व्हा. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you मित्रांनो.